प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक बच्चू कडू यांचा वाढदिवस त्यांच्या कार्यकर्त्यांनी केक कापून न करता फळ कापून मोठ्या उत्साहात चांदूर बाजार येथे साजरा केला. रक्तदान शिबिर, डोळे तपासणी व मोफत चष्मे वाटप, वृक्षारोपण, सर्व आजारांचे मोफत चेकअप कॅम्पचे आयोजन करण्यात आले. यावेळी पत्रकार मित्र सत्कार तसेच उत्कृष्ट शेतकरी पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. जीवन आधार सामाजिक संस्थेचे दोन अँब्युलन्सचे आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले होते. या प्रसंगी आमदार बच्चू कडू यांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना आणि उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केले.
कृषी उत्पन्न बाजार समिती चांदूर बाजार व प्रहार जनशक्ती पक्ष चांदूर बाजार यांच्या संयुक्त विद्यमाने बच्चू कडू यांचा त्रेपन्नवा वाढदिवस फळ टरबूज कापून विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. बोर्ड बॅनर लावून प्रहार सेवा करीत नाही. वीस वर्षापासून आम्ही शिवसेनेचे हिंदुत्व राबवित असून सर्व धर्मीयांना सामाजिक भावनेचा आधार करीत असल्याचे प्रतिपादन बच्चू कडू यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त आपली भूमिका स्पष्ट केली.
अरे शिवसेनेच्या त्या हिंदुत्वामध्ये झेंडे लावणारा आहे चांदूर बाजारचा जाकीर भाई आहे, विसरता कुठं? अरे साले हो, तुम्हारे काम जमत नहीं, फक्त धर्म आडवा आणता, तुम्हारे मनगट में जोर नहीं और धर्म की बात करते होंगे तो हमारा प्रहार का कार्यकर्ता कर्मयोगी की औलाद है. आणि मग असा कार्यकर्ता आपण निर्माण केला. या कार्यकर्त्यानं ठासूनपणे जात पात धर्म पंथ न पाहता उद्याची जेवणाची व्यवस्था नाही, तर आज आम्ही दुपारी त्या मार्केटमध्ये फिरवायचं. चांदूर बाजारच्या व्यापाऱ्यांनी आमच्या आम्हाला कुठेही कमी ठेवलं नाही. असा राऊंड मारला का उद्याची दोन दिवसाची जेवणाची व्यवस्था वाढ. कुठे पैसे होते? असे बॅनर आमच्या बापानं पाहिले नव्हते. बॅनर नाही, पोस्टर नाही, काहीच नाही, पैसे खिशात नाही. मोठ्या मोठ्या म्हणजे वाटते महाराष्ट्रातलं पहिलं नेत्र शिबिर होतं ते ते हा रुग्णालयात आम्ही चांगला याच्या मंगल कार्यालयात चांगलं केलं.
दोन रुग्णवाहिका फिरता दवाखानाकरिता गावागावांमध्ये जाऊन आरोग्य सेवा देऊन मोफत सर्व शस्त्रक्रिया करणार असल्याचे वक्तव्य बच्चू कडू यांनी बोलताना व्यक्त केले. या कार्यक्रमात कार्यक्रमाचे अध्यक्ष कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजेंद्र याऊल, तर मंचावर माजी सभापती नंदकिशोर वासनकर, मंगेश देशमुख, संतोष किटुकले सह बाजारी समिती संचालक प्रहार सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बच्चू कडू यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन चांदूर बाजारमध्ये करण्यात आले होते. यामध्ये रक्तदान शिबिर, डोळे तपासणी व मोफत चष्मे वाटप, वृक्षारोपण, सर्व आजारांचे मोफत चेकअप, पत्रकार मित्र सत्कार तसेच उत्कृष्ट शेतकरी पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये जीवन आधार सामाजिक संस्थेच्या दोन अँब्युलन्सचे आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले होते. या प्रसंगी त्यांनी चांदूर बाजार येथील सर्व पत्रकारांचा सन्मानचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला.
तसेच बाजार समिती सभापती राजेंद्र याऊल यांच्यासह उत्कृष्ट रुग्णसेवक जीवन जवंजाळ, बाजार समितीचे महासचिव मनीष भारंबेसह कृषी उत्पन्न बाजार समिती सर्व संचालक मंडळ, कर्मचारी प्रहार जनशक्ती पक्ष, सर्व कार्यकर्ते व असंख्य नागरिकांची उपस्थिती मोठ्या संख्येने होती.
आता वळूया पुढील बातमीकडे.